प्रभाग क्रमांक 10 मधील कल्पना नगरात गेल्या 6 महिन्यापासून ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर येत असल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे.
प्रभाग क्रमांक 10 मधील कल्पना नगर भागात नागरी समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून इथं ड्रेनेज वाहत असून त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे या भागात साथीचे रोग पसरत आहेत. वारंवार झोन कार्यालयाकडे तक्रार करून देखील याकडे लक्ष दिलं जात नाही. ही समस्या न सोडवल्यास महानगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा नागरिकांनी दिला.
भाग क्रमांक 10 इथं ड्रेनेज फुटलंय. आता कमीत कमी 7 महिने झाला, इकडे येऊन बघणारे कोण नाही. जाऊन 2 वेळेस कंप्लेंट केलंय तरी सुद्धा त्यांनी कुठल्या गोष्टीची दाद घेतले नाहीत. इथं गटरीचं पाणी प्रत्येक घरात शिरून डास मच्छर होऊन रोगराई जास्त वाढायला लागले. डेंग्यूचा प्रसार तर जास्त झालेला आहे इकडं. आमची हे कळकळीची विनंती आहे, ह्या एरियाला जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी जर आमचा प्रश्न सोडवला नाही तर ह्या जर नाही सोडवला तर आम्ही सर्व पूर्ण जेवढं गल्लीचे मेंबर आहेत तेवढे सगळे आम्ही आयुक्तालयापर्यंत मोर्चा काढणार. त्या मोर्चामध्ये जे बी नुकसान होईल त्या नुकसानीला शासन जबाबदार राहणार.
त्रास पोरं आमचे आजारी पडते, डेंग्यू मच्छर पोरं आजारी पडतात आमचे.
हा मग हे काय पाणी.
लक्ष देत नाही, काय नाही, कोणी सोय येत नाही तिथं. आम्ही ह्या बारला मत घालणार नाही, कोण टॅक्स पावती भरणार नाही.
7 महिन्यापासून झाला कल्पना नगर मध्ये भाग क्रमांक 10 हमारा कल्पना नगर में पानी आ रहा है। कौन मेंबर आने को तैयार नहीं, कौन नगर सेवक नहीं, कौन झोन वाले नहीं। सब जना को बोल बोल को थके हमें। ड्रेनेज का पानी फुटने घुसने लगे, रोज लोग रोज बीमार पड़ने लगे। नगर सेवक लोग का मत रहे बंदे हाथ जोड़ जोड़ को आते मता मांगने को। अभी कौन भी पूछने लगा नहीं नगर सेवक हमारे को। सब ये गड्ढे का पानी ऐसे जाने लगे, सब संडास का पेशाब का। कौन है? छोटे छोटे बच्चे हैं, बीमार पड़े तो कौन जवाबदार है? हाँ, सरकार के पगारा खाते, घर में बैठ को छोड़ते हैं। मेंबर नहीं, नगर सेवक नहीं, कौन नहीं है यहाँ।
नगरमध्ये अमृत योजनेअंतर्गत ड्रेनेजचं काम झालं होतं. ते काम अत्यंत एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. ते दर 6 महिन्याला भरताय. आम्ही वारंवार तिथं अर्ज द्यावं, त्याने अर्ज दिल्यावर 6 महिन्याला येते, तर फक्त वरवर रॉडिंग करते, तर अजून निघून जाते. तर ते काम का क्लिअर होत नाही, आमचा का प्रश्न मार्गी लागत नाही. आम्ही वारंवार झोनमध्ये पण अर्ज देतो, नगरसेवकांना पण कळवतो, साहेबांना पण फोन करतो. संबंधित जे बी अधिकारी आहेत ते फक्त फोनवर हो म्हणतात. जास्त वेळा फोन केला तर फोन उचलत नाही त्यांनी, नाहीतर दुसऱ्याच नंबर देतात. नाही ते माझं काम नाही, नाही ते आमचं काम नाही म्हणून फक्त त्यांनी त्यांच्या अंगलट येऊ नये म्हणून फक्त त्यांनी आम्ही जे पण त्यांना तक्रार सांगू ते तक्रार त्यांनी उडवून.